नमस्कार, आज आपण चहासोबत खाण्यासाठी भरपूर लेयर्स असलेली बेकरीमध्ये मिळते तशी खारी बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ व हातावरती थोडा ओवा घेऊन तो क्रश करून त्यामध्ये टाकला आहे. आता यामध्येच आपल्याला दोन चमचे तूप घालायचे आहे व हे सर्व एकजीव करून आपल्याला साहित्य एकत्रित करून घ्यायचं आहे. हाताने अशी मुटकी वळेल अशा प्रकारे आपल्याला हे साहित्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे पीठ मळलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपण साटा बनवून घेऊया. त्यासाठी मी दोन चमचे मैदा घेतलेला आहे आणि दोन चमचे तूप. तुम्ही साटा वापरायसाठी तांदळाचं पीठ पण वापरू शकता, तसेच कॉर्नफ्लोअर पण यूज करू शकता. आपला साटा तयार झालेला आहे. तर आता आपण हे पीठ व्यवस्थितरित्या परत मळून घेऊन त्याचे लहान लहान गोळे बनवून आपण या चपात्या बनवणार आहोत. सर्व एका आकाराचे छोटे छोटे रोल बनवून घ्यायचे आहेत. आता आपण सर्व चपात्या लाटून घेऊया. आपल्या सर्व चपात्या लाटून झालेल्या आहेत. तर आता आपण याला साटा कसा लावायचा ते मी तुम्हाला दाखवते. एक चपाती घेऊन त्यावरती साटा आपल्याला अलगद हाताने सर्वत्र लावून घ्यायचा आहे. त्यावरती परत चपाती टाकून त्यावरती पण आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. सर्व चपात्यांना साटा लावून झाल्यावरती अशा प्रकारे आपल्याला चपात्यांना घडी मारून घ्यायची आहे. व्यवस्थितरित्या सर्व साईड त्याच्या बंद करून आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आपण थोडं पळपाटावर थोडंसं पीठ टाकून याची जाड चपाती लाटून घेऊया.
तुम्ही दोन भाग करू शकता किंवा अशा छोट्या साईजमध्ये सुद्धा याचे काप करून घेऊ शकता. आता हे काप केलेले सर्व भाग आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया व तेलामध्ये फ्राय करून घेऊया. मी मंद आचेवरती तेल तापायला ठेवलं होतं, तर आपलं तेल आता छान तापलेलं आहे. तर यामध्ये आपण एक एक पीस सोडून घेऊया. आपल्याला मंद आचेवरती सर्व खारीचे पीस तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता त्याला हळूहळू पदर सुटायला लागलेले आहेत. तर आता हे लगेच नाही उलटून घ्यायचं, हे दोन ते तीन मिनटं असंच ठेवायचं, तो पण त्याचे पदरं हळूहळू बाहेर निघतात. त्यावरती असे चमच्या साहाय्याने थोडे थोडे तेल सोडून आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या खारीला किती छान प्रकारे पदर सुटलेले आहेत. तर आता आपण याची पलटी करून घेऊया. तुम्ही खारी बेक पण करू शकता किंवा तळू पण शकता. असंच आपल्याला दुसऱ्या साईडने पण व्यवस्थितरित्या तळून घ्यायचं आहे. खारीला गोल्डन कलर आला की दोन्ही साईडने की आपली खारी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपण खारी काढून घेऊया. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.